आता मुलांसाठी बोलतो, मोठ्या लोकांबद्दल मी काही फार बोलू नये. ही मुलं का मोबाईलवर जातात माहिती आहे? कारण ते इंटरेस्टिंग आहे. तुमच्या लक्षात येत आहे? आणि जे जे इंटरेस्टिंग आहे त्याच्याकडे आपण जातोच. आता त्यांना आपण इंटरेस्टिंग वाटत नाही घरात, त्याच्यामुळे ते मोबाईलकडे जातात. कारण आपण फक्त दोनच विषयांवर बोलतो. एक अभ्यास, जो आपण कधीच केला नाही, ठीक, आणि दुसरं व्यवस्थित आहे ना, याच्याशी बोलू नको, हे करू नको, ते करू नको, हे असं बसू नको, असं करू नको, हे आपण करतो. त्यामुळे अशा प्रकारच्या बोर लोकांशी त्यांना बोलण्याची इच्छा नाही. बरं, नातेवाईकांशी बोलू शकत नाही, कारण नातेवाईक पक्के तेच आहेत, ते हेच बोलतात पुन्हा, आणि त्यामुळे त्यांना मोबाईल आवडतो, ते मोबाईलवर बोलतात. घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ किंवा आवडतील अशा गोष्टी काय तयार करता येतील, म्हणजे असं म्हटलं गेलंय सायकोलॉजीत, काय करू नका हे सांगण्याची गरज नाही, काय करा हे जर समोर दिसलं तर आपोआप मन त्याच्यात रमतं. मी माझ्या घरातली गोष्ट तुम्हाला सांगतो. मी प्रयत्न करतो की माझ्या मुलांबरोबर मी खेळेल. मग आम्ही अर्धा एक तास कॅरम खेळतो. मग आम्ही कधीतरी, माझे मुलं पण मोबाईल वापरतात, ठीक, त्यांना त्यांचा बाप जरा विलन वाटतो या बाबतीत, पण आम्ही काही वेळ ठरवली आहे की इतक्या वेळ वापरा, हे बघा किंवा हे शक्यतो टाळा, की ठीक आहे तुला अर्धा तास आता बघायचा आहे ना, तू 15 मिनटं तुला आवडेल तो गेम खेळ, ठीक आहे, फक्त त्याच्यात जरा फालतूपणा नको, मारामाऱ्या नको, नाही तर तुझं डोकं तसंच चालेल. आणि 15 मिनटं मात्र तू काहीतरी इंटरेस्टिंग शोध, तुझ्या विषयाबद्दल बघ, एखाद्या गोष्टी बघ चांगल्या सांगणाऱ्या ऑडिओ, हे असलं काहीतरी टाकलंय म्हणजे त्यांना पूर्ण बंद करून टाकलं तर ते उठाव करणार, पण त्यांच्या कलेने घेऊन आपण जर काही चर्चा करून करू शकलो तर त्याचा उपयोग होईल. 9-10 नंतर चालणार नाही, सकाळी लवकर उठून त्याच्यात डोकं घालायचं नाही. तुम्हाला जेव्हा हवा आहे तो मोबाईल मागा, एवढा वेळ मिळेल, नक्की घ्या, काहीच अडचण नाही. अशा प्रकारे जर आपण करू शकलो तर त्याचा उपयोग होतो. आणि म्हणून 18 वर्षाच्या खालच्या मुलांनी हे वापरण्याचं इन्स्ट्रुमेंटच नाही आहे. ज्याने हे बनवलं त्याने त्याच्या मुलांना सुद्धा 18च्या खाली हे दिलेलं नाही, पण त्याचा तो धंदा असल्याने त्याने ते सगळ्यांना विकलेलं आहे. याचा उत्तम उपयोग करायचं ठरवलं तर तुम्ही जग जिंकण्याची ताकद याच्यात आहे, जग जिंकण्याची.